आता हे टाक आपल्याला उपसायचं आहे, मागचं पाणी जे आहे ना हे उपसायचं आहे. आणि पहा लोकेशन कसलं जबरदस्त आहे. तुम्हाला मी दादा ते दाखवतो. चालू झालं आहे का? हे बघ, अजून तर काहीच नाही.
नुसतं दगडीच टाकल्या जाण काय. हा हो, लय मासं तो.
लय मासं तरी कसं आहे. तीन ताटं वरले तर आणि मस्त आहे ना. तर मित्रांनो आज आपण आलोय रोहिदास पारधी यांच्याकडे. आणि हे बघा, हे रोहिदास पारधी यांचं पण एक नंबर चॅनल आहे मित्रांनो आणि त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं होतं. तर आपण खूप लांबून आलोय खरं तर. तर आज आपल्यासोबत भरपूर मंडळी आहे मित्रांनो. हे बघा दादा पण आलाय आज आणि अक्षय पण आहे. अक्षयला तर तुम्ही ओळखतच असाल, अक्षयचं पण चॅनल आहे. तर चला फटाफट जाऊयात आता लोकेशनला आणि मासे पकडूयात. बघू आज खूप धमाल होणार आहे मासे पकडण्याची. हे बघ अक्षय आंबा.
हा.
हे बघ.
एखादा बनवा तुम्ही नंतर, मी तुम्हाला
कसं आहे?
कसले ना, पिकली नाही अजून ना?
पिकले नाही अजून.
गाडी येते वाटतं. गाडीत रस्ते का काय ते?
काय माहित नाही कसलं जंगल आहे जबरदस्त.
हा, कसलं जंगल आहे ते.
हा हा हा.
माकडं बघ इथं काय.
आणि आपल्याला खाली जायचंय जंगलामध्ये मासे पकडायला.
चिकू पडला चिकू.
चिकू चिकू घे का जमा कर. दादा कुठं राहिला? अरे दादाला घे तिकडे माग, हे नेईल वाघाला नेईल दादा आतमध्ये कुठं राहणार. एक तर.
चला पटके. आणि चोंडेत खरं खरं.
बघ ना कशात, बघ ना कसलं जबरदस्त आहे बघ. खतरनाक. आणि इथं आपण उपसून मासा पकडणार आहे. दिसते ना चोंड. आता बघ कुठलीच आहे उपसायची, आपली हालत होईल ना तर.
ही पुढची उपसा वाटायला लागली.
ती मोठी का?
हा.
कसलं आहे ना जबरदस्त. हा
आपल्या इकडं असं नाही ना.
कसले मोठे मोठे टाका या टाकांमध्ये ना एकदम <clears throat> पाणी सगळं आटून गेलं ना तरी पण हे पाणी अजिबात आटत नाही. त्याच्यामुळे इथं मासे राहतात वर्षभर मासे असतात कधी पण. आणि तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघा, ते कंटिन्यू सारखे मासे पकडत असतात त्या टाकांमधून.
हा ना, ते कसं आहे ना तिकडं,
ते कोणतरी जाऊन
त्याच्यात जाऊ आपण थोड्या वेळाने, पोहत पोहत तिकडं. चला
घ्या सगळं आहे.
बॅग बॅग घे, राहू दे का, फक्त बघायचं का? ठीक आहे चला दादा, व्यवस्थित बरं. ते बघ आता इथून वर जायचं चढत, तिकडं ते दादा गेले तिकडून वरती जाऊन उपसायचं. मी तिकडे दाखवतोय ॲक्च्युली, रोहिदास आपल्याला दाखवतोय की कुठे उपसायला जागा आहे ते. तर जाऊयात आपण. म्हणे बघ सगळं गेले मला टाकून, तर मी पण जातो व्यवस्थित. तर फायनली मित्रांनो आपण आलोय लोकेशनला. आणि बघा आता हे टाक आपल्याला उपसायचं आहे, मागचं पाणी जे आहे ना हे उपसायचं आहे. आणि पहा लोकेशन कसलं जबरदस्त आहे. तुम्हाला मी दादा ते दाखवतो. सुरुवातीला आपण जिथं गेलतो ना ते दाखवतो तुम्हाला. एकदम खतरनाक जागी, अशा ठिकाणी पहिल्यांदाच मासे पकडणार आहे आपण. अक्षय इथं बघ याच्यामध्ये किती मासे ते टाकामध्ये बारक्या. <laughs>
बरोबर.
जबरदस्त ॲडव्हेंचर आहे मित्रांनो, जबरदस्त. कसलं आहे बघा. दादा इकडे बघ ना, मधी आहे मधी. <laughs> हातवर करू दाखव जरा बघू.
पाणी प्यायचं.
बघा ते दादा दिसतोय बघा कसला छोटा. तिथे गेलतो ॲक्च्युली आपण <laughs> आणि आपण आता वरती आलोय. बघा कसलं जबरदस्त आहे. <laughs> आणि आता तिथं उपसायचंय. चला फटाफट मित्रांनो आता उपसायला चालू करूयात. खरं तर प्रवासानेच दमलोय चालत चालत येऊन, तरी पण जे पाहून आहे ना हे नजारे जबरदस्त पाहून सगळा थकवा गेलाय आमचा. तर मित्रांनो प्रवाह आहे ना पूर्ण थांबलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय माती वगैरे लावायची गरज नाही आहे बघा. तर आपण पाईप आणलाय, तर या पाईपाने डायरेक्ट आपण पाणी काढणार आहे आणि राहिलेलं पाणी पण हाताने उपसणार आहे.
ओढू का?
तर सगळ्यात पहिल्यांदा तरी बघा हे पाईपांचंच लावलंय हे करायला. अक्षयने प्रयत्न करतायत. वर कशाला घालताय तिकडं भरायला?
पाणी भरायला लागेल ना त्याच्यात.
हा बरोबर, पाणी भरायला. ओके
त्यात वाढायला का?
हा जा खाली आता, जा डायरेक्ट जाऊ दे खाली.
जायचं खाली आणि त्याला काय आलं ते खाली आलं बघ, दादा ते
याच्यात
बस बस, Okay okay.
पण आलं. <laughs> हा
बस तिथे जाऊन पाणी भरू आपण एकदम त्याच्यामध्ये.
हा चल.
खाली कर, थांब वरती राहू दे.
काय काय करू? आहेत रे मासे आहेत मग आहेत.
आहेच असं काल असलं कडक नाही नाही कडक कडक
हा काय म्हटलं दादा? <laughs> ते सगळं गिडत रे. मोरे पण असतील आता, असते का ना?
असते ना.
तर बघा आता पाईप आहे, हा पाईपामध्ये पाणी भरायचं आहे आपल्याला इकडून. तो तिकडचं तोंड जे आहे ते असं वर ठेवलं आहे आपण आधी. तर या पाईपात पाणी भरलं ना की तिकडचं तोंड खाली सोडायचं, म्हणजे पाणी खाली निघून जाईल. आणि उरलेलं पाणी आहे ना ते पण आपल्याला उपसायचं आहे. बघू आपण पाईपाने किती पाणी जाते, कारण हे बरंच पाणी आहे मित्रांनो, खूप खोल आहे, मध्ये खोल आहे एकदम. दादा बघा उभा राहिले तिथं, त्याच्या गुडघे आहेत खाली पाणी.
हा नाही जातं.
हा
अरे नवीन टेक्निक आहे काही.
हा ना, बघ ना कसे असं कोणा पाणी उपसलं का नाही?
हां हां. तिथे
अरे ते अख्खा पाणी खाली जा सुटलाय.
नाही रे, जात आहे का?
पुढे या नाना बरोबर नाही होत तिथे.
थांब जरा, हे होते ते बघ. थांब, पाणी नाही याच्यात अजिबात. पाईप लावून झालंय, म्हणजे आपल्याला उपसायची गरज नाही. जर पाणी खाली राहिलं तरच उपसायचंय. त्याच्यामुळं पाईपाने ना एक नंबर पाणी बघा लगेच आत्ताच लावलं तर लगेच कमी व्हायला लागले. तर मित्रांनो अजिबात इंजिन नाही, इंजिन वगैरे काय नाही, फक्त आपण त्या पाईपामध्ये पाणी भरलं आणि खाली सोडलं. एवढं जबरदस्त प्रेशरने पाणी जात आहे ना की बस रे बस, तिथं अजिबात हात सुद्धा लावू शकत नाही ते जिथून पाणी आतमध्ये पायपा जाते तिथं. आणि पाणी बघा कसलं प्रेशरने खाली गेलं. आपली मेहनत वाचली उपसायची. पाणी एवढं उपसायला लय वेळ लागला असं काय
अख्खा दिवस लागला असं तरी गेला
तरी गेलं ना काय, कसलं पाणी कमी झालं जबरदस्त.
इथे मासे दगडी खाली बघ किती,
हायला कितलं पाणी कमी झालंय ना,
हा
दगडी खाली बघ किती मासे गेले बघ.
पाणी कसलं कमी झालंय.
लय लय कमी झालंय.
दगडी खाली किती गेलं मासे.
मासं बघ, मासं बघ इकडं कसं दिसायला लागलं. बघ का मासे बारीकच लय मोठे दिसत नाही इथं. आतमध्ये कळलं का नाही? इकडं बघ, इकडं ते दगडी खाली बघ किती कसले.
दगडी खाली बघ किती येतं.
अच्छा हा तिथं कसले आहेत ना.
तिथं बघा ना, घालू काय असतं
नको आलं इकडं बघ, तिकडे बघितलं ना दोन बारीक बारीक.
किल्ला का बरं बघू.
हा याच्या खाली असणार रे, याच्या खाली असेल बरोबर का? इतके फास्ट पडा बरं का, साप असायचं नाही तर मोठा आहे का?
हाय हाय हाय
अरे हाय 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 ना रे, काय करतो असं ना
हाय हाय हाय.
यार इकडे बघ हे मासं.
इकडं पळाली माशी खेकड, इकडे एक आली, इथे इथे ते
काय कुठं? अरे अक्षय देख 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 गेली, राहू दे ना, राहू दे, गेली होती.
गेली गेली ओली काय रे
हाय हाय आली आली, देख पकड पकड पकड. खेकडे लय भेटणार पण अक्षा.
अच्छा वर हा ना,
हे बघ
येते रे ये बारकडे
मस्त आहे बघ अक्षय. इकडे मी एक पकडले आणि सुरुवात झाली खेकडींची.
अजून
अजिबात त्या
हा तिकडे दोन पकडून ठेवल्यात मी आधीच.
असणार त्या दगडा, त्या दगडा खालून असणारच तिथे असणारच.
हा लय खेकडे असणार आता करा अक्षा.
जात आहे ना अजून पाणी.
मासं बघ वर का एकशे वर का अक्षय.
हो होईल मासे कसले जबरदस्त
अरे बघलं माझं तर त्याच्यात
मासं किती ते
बघा ना.
खेकड कुठे गेली पण?
इकडे इकडे हा तिथे
थांब थांब, हाय हाय बघ पाण्यात घुसली रे डायरेक्ट.
हा
हे बघ आली का?
शांत
हे बघ
इकडे का
कशी बसली.
कशी आहे?
तिकडे खेकडे
हे बघ. हा हा ना, इकडं मी नुसतं वरच्या वरून अजून पाणी सुद्धा आटलं नाही तरी बघ खेकडे पकडले तिकडे.
हो चांगली साईज आहे. खाल्ले असं होतं ना.
ते एवढं सरळ मासा इथं आलं नव्हतं
खरं अक्षय?
हा ना.
एवढं
इकडे अजून आता दोन.
खेकडे आहेत का तिकडे?
हा दोन पकडले मग अशी
दगड खाली राहणार ना. आवाज करत.
चालू झालाय का? हे बघ अजून तर काहीच नाही.
हा अजून तर भेटणारच नाही.
हा बघा
खेळ खतम होने वाला है.
बस उभा अक्षय तिकडून पटापट पटापट.
आपल्याकडे
अरे बाबा बस उपास अक्षय जोरात थोडासा राहिलाय म्हणजे नंतर मग उपसून घेता येईल आपल्याला.
हा
गेला का दादा? गेला का पाणी?
झालं पण.
हा चला करा वर वर करा वर कर वर कर रे.
बंद झाला?
हायवर थोडे पाणी आता
गेला रे, खतम.
आता थोडे थोडे आता थोडा मी एकटा उचलून टाकू शकतो.
<laughs> टाकवले आपण आता. आता काय करा, वरचं मासा काढून घ्या आधी, इकडचं वाळून गेलं ते बदल बरं. और उसके नीचे कुछ भी नहीं.
हिच्या खाली मासा असणार ना.
हायला येऊ. हा त्याच्या खाली असणार बघा.
अरे ते काय आलं माहितीये का, ते सगळी मोकळी होते ना त्याच्यामुळे बरं का
रवी तो बरं का ते नको काढू.
हा
अक्षर.
खेकड असणार,
त्याच्या खाली बघ. हा रे
रवी बघ किती मासच
खेकड मोठी,
हा बघ ना, उचक ना
आहे.
ए सेजा खाली
खेकड मोठी इथं.
कुठे आहे पण.
मास, अरे मी
हे बघ पुण्यांचं वन
हा अरे
काय म्हणतोय, सेजा खाली मासं निवडून घ्या ना हे सगळे.
हा हेच काढतो
परत
हे ते वाघाचंच वाटत आहे हो.
ना.
ते बिळात गेला असेल ना.
हा बघा ना कसं बनत आहे माझ्या मत.
गेलाय.
राहू दे रे, तिथं तिथलं मासं झालं.
काय माहिती काय
तिथं उचक. हा उचक उचक मला पाहू दे किती किलो मासं ते.
हे बघ बघ ना, बघ केवढीशी दगड काढली बघ, आहे का?
बघा ना एवढीशा दगडी खाली
हा ते पाणी नाही ना अक्षय, त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही, नाही तसे असले वळवळ केलं असं का दादा?
पाणीवर गेलं ना पाटला.
फाड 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 नाही का लगेच.
पाणी नाही ना म्हणून हा फडफड केलं असं सगळं.
हे टोप आणलं कशासाठी काय ना होईल
बाबा कालवानाला आणलं पण ते आता उपयोगी आलं बघ बरं. कर दादा.
मासं जातात बरं का नंतर.
नाही ना ती एक मासा नाही जाणार टेन्शन.
एवढे पाणी लागलं धर.
हे माकड काला वर बसले
तिकडे घाला त्याला, तिकडल्या साईडला बघ ना, तिकडे फेकून दे खाली.
नाही ते लय लांब.
नाही लय लांब आहे.
लाभ
हा
ना
असं पाणी कमी करायचं का?
आता कसं या बाजूला नाही
लय टाइम लागणार याला रे,
हा ना परत पाणी.
लय पाणी आहे
लय पाणी.
ए सगळं मासं नीट आणि आता घ्या बरं का पकडून.
आता नीट झालं बरं का, आता नीट करा.
आता शेवटची स्टेप आलोय आपण. आपल्याला तेवढी बादली बरोबर मासं भेटले तर.
आदली बरोबर भेटली ना आयुष्य गावात. इकडे बघ मासा, मासा अक्षय
ते मॅच ठेवलं,
हा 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 जबड.
किती आहेत बघ, हे बघ.
मॅच ठेवलं ते.
हा हो जबड.
हा सगळे
हा लगेच तो ठेवलं.
मी मगापासून काय सांगत होतो मी?
काय सांगा मला नाही ऐकलं.
तूच सांगत होता माझ्या रे, काय रे तू असं करतोय अक्षय?
काय बोलत आहे?
हा ना रे, तेच सांगत होता तू ना, इथंच मासाचं मी आहे तुझ्या बाजूने, टेन्शन घेऊ नको रवी. त्याच्यासोबत जायचंच ना, माझ्यासोबत यायचं असं.
साचलेला पाणी गाळ झालाय.
गा झाल्या बघ, रवीला माहिती बघ, आपल्याकडं थोडस आहे ना सांगायला.
ते काय आईला टोपत नाही हो मासं ठेवायचे.
आयो गाई टोपा टाक, टोपा टाक.
जरा जरा नुसतं दगडीच टाकल्या जाण काय.
त्याच्यात टाक रे ते सगळं.
हा हो लय मासं तो.
हा लय मासं तरी दगडी जास्त होते ना का नाही त्याच्यामुळे.
थांब थांब दादा थांब, ती दगड काढायला लागेल. अरे मोठी खेकडे बघ. अक्षय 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 दगड इकडे.
इकडे दोन ये ना, काय बघा त्या रिक्क्या होता.
काढतो ना, व्हिडिओ चालू आहे ना भाऊ.
हा बरं का, हा बरं का, हा बरं का, दुवाना बरं का, दगड धरून ठेव, धरून
रे पाहतो बारशील दगड. जमदर.
लय मोठे का? लय मोठे.
ठेव. मोठी आहे रे.
आईच्या गावात कसले जबरदस्त आहे.
आईच्या गावात चावली बाय. अरे ए बाबा, अरे चाललं काय चावली रे.
वा.
जाताना तो ना.
थांब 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 थांब, ही पकड दादा, ही पकड पायातली. अरे पार चक्कर आली मला तर, कसली जोरात चावली रे.
तर ना.
एक शिंगडा तुटलाय तरी पण.
ते नाही सर.
काढलाय का?
अरे गेली येईल ती.
कुठे रे? थांब, ती जात नाही तिकडं, मरू दे. मला चावल, मला हे झालंय का काय.
मोठी होती रे ती.
आई इथे तिथे.
अजून लय खेकडे असणार आहे तिथे. आई शपथ, डायरेक्ट बधीर झाला हात. लय मासत बरं दादा इथं, लय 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 मासत, फन मासत तू फन.
हा ना,
इकडे बघ अक्षय, इथं बघ. हात नाही जात रे आतमध्ये, पण हात घालायला ना हे करायला लागणार रे.
काठी पाहिजे ना, काठी पाहिजे.
हा काठी पाहिजे.
बघा ना कसले मासे जवळ.
लय लय मास
चला बरं तो समोर काय.
काय करू?
हे काय करतो? काहीतरी होत ना.
काय ताट आहे फक्त.
काहीतरी येतं अजून काय दादा.
लई येत. बरोबर ना.
बघ गोंडस बघ कसा हसायला आलं बघ.
लय ना.
<laughs> आणि इकडे ना रवीला आपण डायरेक्ट माशानं बसवलेलं निसायला. बघा कसे मासे पकडलेत. हा हा हा, एकच नंबर, एक नंबर, एक नंबर काम केला बरं का तू. काय रे अक्षा? आणि खेकडे बघा, तर धुतल्यावर दाखवतो म्हणजे मग कळल.
अक्षरांना लावा त्या इकडे दिवा लवकर.
अक्षय जरी अक्षय खेकडे धुवून घे चल.
पटकन जायचा तेवढे तरी देऊ.
काय टोप भरलाय आपला माशांनी. आणि अजून इकडे साफ करतो, याच्यामध्ये पण आहेत मासे. अक्षय खेकडी बघा, खेकडी हे करायला गेला.
इथं ताक मोठं.
हा ना, हा ते शेवटी आम्ही शेवटी पकडले ना, ते लय मोठे मोठे होते का रे दादा? ते शेवटी शेवटी जे आले ना ते लय मोठे होते. आता हे उपसायचे ना
हा.
का नाही?
उपसायचं.
मग आज जायचं नाही घरी. तरी बघा आता रवीने कपडे घातलेत, अक्षय पण थम्सअप वर करतोय. फायनली आमचे सगळे मासे पकडून झालेत. अक्षय याच्यामध्ये राहिले की रे मासे? तर हे बघा मासे, एवढे मासे पकडलेत बघा. कसं आहे.
चक्कर
3 ताटं भरले तर, आणि आपल्या खेकडींचा एक बाउल भरलाय. पहा किती येतं जबरदस्त. तर मित्रांनो पाहिलं आपण किती मासे पकडलेत. आता आपण त्याची एक नंबर रेसिपी करणार आहे. खरं तर आपल्याला नाही इथंच रेसिपी करायची होती मित्रांनो, पण खरं तर आपल्याला खूप उशीर झाला मासे पकडता पकडता. आता आपण घरी जाऊयात आणि घरी एक मस्तपैकी रेसिपी बनवूयात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
झालं का रे वहिनी नीट करून? किती राहिलं अजून?
थोडेसे राहिले.
तर हे बघा, आपण आलोय आता घरी आणि परी आणि वहिनी मासे नीट करायला लागले. बघा, आपण एवढे मासे आणलेत, मासे नीट करून झाले तर. आणि इकडं वहिनीने मसाले पण काढलेत. तर चला आता तेल पण आहे बघा तापले मस्तपैकी इकडं. वाटण टाकायला लागले ना.
हम्म.
हां, मसाला तळून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाटण टाकलं मस्तपैकी.
गरम पाणी.
आता ते थोडं तळून घ्यायचं. हे बघा लगेच कसा मस्तपैकी कलर आलाय मसाल्याला, एक नंबर. आता गरम पाणी करून घेतलंय ना.
गरम पाणी होतं. हम्म.
हा, तर हे बघा वहिनीने ना डायरेक्ट आधीच गरम पाणी करून ठेवलं होतं, तर ते आता मसाल्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला.
हम्म.
मसाला चांगला तळला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडासा गरम पाणी टाकणार आहे. जेवढं कालवण करणार आहे तेवढंच ना.
हम्म.
हां, तर आपल्याला जेवढं कालवण करायचं तेवढं त्या हिशोबाने मस्तपैकी गरम पाणी टाकून घेतले त्याच्यामध्ये. बघा सगळे मसाले वगैरे टाकले, तेल वगैरे टाकून घेतले आणि आता याला उकळी येऊन द्यायचे. जेव्हा उकळी येईल ना त्याच्यानंतर आपल्याला हे मासे टाकायचे त्याच्यामध्ये. मसाला उकळायला ठेवलेला त्याला मस्तपैकी उकळी आले. आणि उकळ हां मस्तपैकी उकळी आले बघा. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे मासे सोडायचे. तर आपला तिकडे हे होत आहे, सुक्क मासे बनवत आहेत आणि आता वहिनी सोडते. हा सोडते मासे. तर हे बघा वहिनीने आता याच्यामध्ये टाकलेत मासे, सर्व मासे आपण टाकले त्याच्यामध्ये, बाकीचे तिकडे हे होत आहे. हॅलो बरं थोडे. तर आता वाट बघूयात मित्रांनो, 10 मिनिटं शिजवायचे हे आणि तोपर्यंत ते पण रेडी होतात. आता डायरेक्ट पूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवतो कालवण कसं होतंय ते, है ना वहिनी?
हम्म.
तर फायनली मित्रांनो हे बघा एक नंबर कालवण तयार झालेलं आहे आपलं माशाचं. आणि सुकं वहिनी बघू, हा सुक्क आहे बघा मस्तपैकी. तर आता जेवण करूयात. हे बघा परी खेकडी जे आपण पकडलेले त्याची भाजी बनवून दिली सोनीने वरून अक्षयच्या इथून.
कसं झालं?
आणि बघा वहिनी खाते, वहिनीने सुके बनवलेले मासे खाते बघा. कसं आले वहिनी?
मस्त झालंय.
खरंच का?
हम्म.
थोडंसं कडसर लागतंय कारण त्याच्यामध्ये गिडे मासे होते ना, पण मस्त झाले का नाही.
मस्त लागते.
मी पण घेतलंय खेकडीचा रस्सा आणि कालवण. तर मित्रांनो जेवण वाढलेलं आहे आता आणि खरं तर आपल्याला तिकडे जेवण बनवायचं होतं पण ते काय जमलं नाही. चला नेक्स्ट टाइम नक्की बनवूयात. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला बाय बाय.